अहो, ज्याने तुमच्यासाठी अहोरात्र केलं त्याच्यासाठी तर थोडं तरी बाळगा. अहो, तुम्ही अशा कार्यकर्त्याला जर वेशीवर सोडणार असाल तर कार्यकर्ते तुमच्यासाठी कशासाठी काम करतात हो? आज काँग्रेस पक्षामध्ये अनेक नेते मंडळी आज काँग्रेस पक्ष सोडून गेलेले आहेत. तुमच्या हुकुमशाही कारभाराबद्दल, तुमच्या अहंकारी कारभाराबद्दल ते महेश कोठे असतील, दिलीप माने असतील, सुधीर खरटमल असतील, ज्योतिताई वाघमारे असतील, अमोल शिंदे असतील, मेघनाथ येमूल असेल, कितीतरी लोक ते केवळ तुमच्या अहंकारी स्वभावामुळं. प्रणितीताई शिंदे, आणखी देखील वेळ गेली नाही, सुधरा, तुमच्या स्वभावामध्ये सुधारणा करा, नाहीतर काँग्रेस पक्षाला कुलूप घालण्याची वेळ येईल, एकदा लक्षात ठेवा. अनेक लोकांनी मला विचारलं की तुमचे गुरु आदरणीय प्रकाश येलगुलवार साहेब हे तुम्हाला राजकारणात आणले, तुम्हाला मोठं केले. मी त्यांना सांगितलं की माझा हा पक्षांतर जो आहे, पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, ते माझ्या समाजावर अन्याय झालेला म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
या देवेंद्र दादा कोठे यांच्या प्रचारात जांभोली चौकात पहिल्यांदाच लोधी समाज, मोची समाज आपण एकत्र येऊन हे सभा घेत आहोत. वोट करा. जेव्हा तेवीस तारखेला मतदान पेटी फुटेल त्यावेळेस मोची समाजाची ताकद या काँग्रेस पक्षाला दाखवायची वेळ आहे. माझी विनंती आहे माझ्या माता भगिनींना, माझ्या युवकांना, माझ्या सर्व भावांना की एकदा आपल्याला त्यांना दाखवायचं आहे की मोची समाज काय करू शकतो. मोची समाज कोणाच्या बाजूने जाईल तो आमदार होईल. हे आपण शहर मध्ये कायम आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी करायचं आहे. मला विनंती आहे, आज लाडक्या बहिणींना पहिल्यांदा पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले.
आम्ही फार त्यामध्ये फार कमी आहे, मोची समाजामध्ये बोलणारे वक्ते भरपूर आहे, परंतु मला आज एवढंच सांगायचं आहे, आपल्याला न चुकता सकाळी तुम्ही एक लक्षात ठेवा, त्यांचं मतदान सात ते अकरा वाजेपर्यंत होत आहे, परंतु त्यांना संधी द्यायची नाही.
आपल्याला सात ते एक वाजेपर्यंत आपलं सगळं काम बाजूला ठेवून देवेंद्र दादा कोठेला तुम्ही वीस तारखेला मतदान करा. तुम्हाला सांगतो, आता तीन देवेंद्र एकत्रित आहे, हे पूर्ण लष्कर भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. संयोजकांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी पहिला मला म्हणलं पंधरा शिवाची भीक नको. ताई, तुम्ही तीन टर्म आमदार होतात, कुठला उद्योग आणला, कुठलं डेनीचं काम केलं, कुठलं म्हणजे असं भरवस काम तुम्ही केलं का तीन वर्षामध्ये? मी आज दोन टर्मचा नगरसेवक आहे, मला एक रुपया निधी दिले नाहीत. आज आमची ड्रेनेज लाईन वाहत आहे, पस्तीस वर्षापासून घातलेले ड्रेनेज लाईन आहे, तोपर्यंत अजूनपर्यंत कुणी केलं नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.